सावध राहा. हे 5 जण रात्रीपासून तुमचा शोध घेत फिरत आहेत. त्यांची सागर हॉटेलमध्ये मिटिंग झाली आहे. साहेब तुम्ही सावध राहा असं मजकूर आहे त्यांना पाठवलं.
आणि पाठवणारा पत्र सागर हॉटेलला आणि पत्र देणारा जो व्यक्ती आहे सावध करणारा, तिथं खाली लिहिले शिंदे आणि देशमुख.
सागर बंगल्यावर कसं काय झाली बैठक? हॉटेलला होय, मला वाटलं सागर बंगल्यावर.
शिंदे आणि देशमुखांनी भुजबळांना पत्र लिहिले सावध करण्यासाठी.
साहेब सावध राहा.
शिंदे आणि मला काय सांगता येत नाही त्याला कोण नाही करणार राव, मी खरं सांगतो. ते लय त्यांनीच लिहिलं असं हातून. ते लय खोडीच आहे ती, ते लय खोडीच. त्याने हातानेच खाली नाव टाकलं असते शिंदे. ते हॉटेलनेच जाळलं, ते जाळलं. त्याचा इमा घेतला असं कचून त्यांनी 5 पट. आता पैसे खायला पक्का आहे तो. हा, त्या हॉटेलचा इमा घेतला असं, कलरचे डबे आणले असते त्यांनी, त्याच्या बिल्डिंगकडे देईल पण हाटला द्यायचा नाही.
तुम्ही हिंगोलीच्या सभेचा उल्लेख केला होता. हिंगोलीच्या सभेत काय झालं होतं थोडक्यात थोडं विस्तार.
तसे लय प्रकार आहेत, जाऊ द्या. म्हणजे खरं सांगतो मी, अहो त्याच्यापेक्षा ते अमरावती सुद्धा झालेलं आहे.
नाही, तेवढा एक सांगा, उल्लेख केला होता.
आमचेच पोरं खेळले तिथं, ते लय पोलिसांना माहिती आहे. काय आम्हाला काहीच वाटत नाही तिथं. आम्ही आमच्या व्यासपीठावर समोर आमचे पोरं डायरेक्ट उभा. ती प्रकार ज्यावेळेस घडला अमरावतीचा का कुठला बहुतेक अमरावतीच ना, ते साक्षीदार आहे. आम्ही आमच्याच पद्धतीनं त्यांना पोलीस कसं ताब्यात द्यायचं आणि काय करायचं आम्हाला माहित होतं. एकूणकडे इकडे एक पोलीस, त्या तिकडे एक पोलीस. कारण पोलीस संरक्षण कोणाला आहे? जातीवाद करणारा. सामाजिक शांतता ठेवणाऱ्याला संरक्षण नाही. हे राज्यात अशी प्रक्रिया सुरू आहे 10 वर्षापासून. सामाजिक काम चांगलं काम करणारा नाही, जे जे आडमुठं असं मग त्याला संरक्षण आहे. म्हणजे बिगर कामाचे नुसते कोटं घालून हिंडते, कामाधामाचे लोकांचं वाटोळं करते, अशांना द्यायचं काम आहे त्यांचे. म्हणजे ही पद्धत आहे. अमरावतीचं तर आमच्या लोकांनी डायरेक्ट व्यासपीठाला सगळ्यांनी आम्ही आमचं संरक्षण केलं आणि आम्ही आमचंच दाखवलं आणि आम्ही आमचंच हे केलं आणि त्याला बहुतेक पोलिसांकडे सुद्धा दिलं. हिंगोलीचा तेच होतं. असे कित्येक तरी जागेवर होते तिथे आम्ही वाच्यता सुद्धा नाही केली. उगाच तुम्ही त्याचा विषय काढला म्हणून सांगतो. अरे खेटायचं असतं, राज्यात जगायचंय म्हणल्यावर आपण सुद्धा सक्षम लागतो. असं भेकाडावणी सरकारच्या जीवावर आणि जनतेच्या पैशाच्या जीवावर नाही जगायचं. तुला पैशाच्या जीवावर जगायची सवय लागलेली पहिल्यापासून, आता मिळत नसेल तुला काही.
पाटील, आपण बघितलं की दोन कॉन्स्टेबल किंवा ते सुटण्यासाठी सुद्धा नाही. अशा वेळी तुम्हाला वाटत नाही का की चांगलं संरक्षण असावं म्हणून आपल्याकडे? गरज नाही म्हणता तुम्ही, पण असे प्रसंग आहेत.
काय आवश्यकता नाही काय,
तुम्हाला तसा अनुभव पण आलेला आहे, असं वाटत नाही का की तुमचं चांगलं संरक्षण असावं?
पण आम्ही कणत नाही त्यासारखं हरभरे खाऊ बळत. तू काय खातो मग तुला संडास नाही लागायची काय होईल? तू नीट खाय ना जरशी, नीट राय, नीट खाय, तुला पचन बी ते वय झालेलं आहे आपलं, मापात बोल. तू असं बोलतो की एखाद्या देशाचं नाही का लय दुश्मनी असते तसं बोलत असं गेले आणि तुला वाटतं तू तसं बोलल्यामुळे मी भीन तुला. तुला काळा होता, तू लाल झाला त्या 7-8 दिवसात, इतकं टेन्शन घ्यायला लागलं. फुटन ना तू टकुर येडपाटा, एवढं टेन्शन कशाला घेतो तू? तो वय बी नाही आता. मी चांगल्या चांगल्याला हे करत नाही, तो म्हणतो मी चांगल्या चांगल्या अंगावर शिंगावर का अंगावर घेतले मागं म्हणला होता तुम्हाला नको घेऊ, मी लय नमुना आहे, तू माझ्या नादी नको लागू, मी तो कोणी जिरवी.
2 वेळा उपोषण केले आणि फायनली म्हणजे अंतिम म्हणून तुम्ही मुंबईपर्यंत पोहोचले. तेव्हा असं वाटलं होतं का की आता या पुढच्या काळात या विषयासाठी आंदोलन करण्याची गरज नाही? तुम्ही म्हणाले होते की हे शेवट, आता नाही तर कधी नाही असं म्हणाले होते. आणि शेवटी आजची वेळ आली, आज उपोषण तिसऱ्यांदा करण्याची वेळ आली. मला वाईट वाटतं या सगळ्या गोष्टींमुळं, सरकारच्या या सगळ्या भूमिकेमुळं.
नाही नाही, वाईट वाटायचं नाही आणि विश्वासाचं बी असं पण काही नाही. आणि मी शेवट जे म्हणलो होतो, आता हे शेवट कायदा बनवण्यासाठी आंदोलन, कारण आम्हाला लय टप्पे आहेत दादा मराठ्यांना, बाकीच्यांना सहज मिळतं, त्याला सहज मिळत. आंदोलन आम्ही करतो खातो त्यो सहज त्याला मिळतं. आम्हाला मराठा समाजाच्या जातीला सहज काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं आम्हाला कायदा बनवण्यासाठी ते शेवटची मुंबईतली धडक होती आमची, आम्हाला माहीतच आहे ना, आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे कायद्याची प्रक्रिया कशी आहे. त्याच्यामुळे त्याला 15 दिवसाचा वेळ लागतो. आम्हाला टक्कर द्यावीच लागणार आहे, पण कायद्यासाठी आमच्यासाठी सगळ्यात मोठी टक्कर गरजेची होती, कारण ते चॅलेंज होतं आम्हाला, खूप मोठं चॅलेंज आमच्यावरती होती, जबाबदारी होती समाजावरती की सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा ओबीसीच्या कायद्यात घालायचा होता. ती जर वेगळी मागणी असते ना दादा, तर त्याचा शासन निर्णय एका क्षणात झाला असता, पण सगळ्या सोयऱ्याचा कायदा शासन निर्णयावर नसता टिकला, म्हणून त्याला ओबीसी आरक्षणात 2001च्या कायद्यात घालणं खूप गरजेचं होतं आणि ते गेले. आता ही अंमलबजावणीचं ही लढाई, अंमलबजावणी तर मी घेणार आहे, शेवटी आता सरकारनं ठरवायचं काय करायचं. पण एक सांगतो माझ्या मायबाप मराठा समाजाला, महाराष्ट्रातल्या आपल्याला ही अंमलबजावणी आणि हे जिंकायचं, कारण आपला.